नववर्षाची सुरुवात झाली की सगळीकडे एकच शब्द ऐकायला मिळतो, तो म्हणजे दाओस. राज्याचा कोणताही मुख्यमंत्री असो, तो जानेवारीत दाओसला जातोच. पण नेमकं दाओसमध्ये असं काय होतं आणि दाओसचीच निवड का, असे प्रश्न तुम्हाला पडलेच असतील तर त्याचं उत्तर सोप्या भाषेत जाणून घेऊयात. तर सुरुवात करू या मोठ्या समिट स्वित्झर्लंडमध्येच का होतात यावरून. आता पेपर वाचताना, टी व्ही पाहताना स्वित्झर्लंडसारखं ऐकायला मिळतं ते तिथं होणाऱ्या समिटमुळं. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम काय आहे असा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल तर डब्ल्यू ई एफ ही एक नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन आहे जी जगाची स्थिती सुधारण्यासाठी वचनबद्ध आहे असं या संस्थेची वेबसाईट सांगते. यामागील महत्त्वाचं कारण आहे स्विस न्यूट्रॅलिटी, ज्यानुसार स्वित्झर्लंडने इतर राज्यांमधील सशस्त्र किंवा राजकीय संघर्षात सहभागी न होण्याचं बंधन घालून घेतलेलं आहे. हे धोरण स्वित्झर्लंडने स्वतःच स्वतःवर लादलेलं आहे. बाह्य सुरक्षा सुनिश्चित करण्याबरोबरच आणि देशांतर्गत शांतता वाढवण्यासाठी हे धोरण डिझाईन केलेलं आहे आणि युरोपामधल्या इतर देशांनी पण हे धोरण मान्य केलं आहे. याचा फायदा असा झाला की एकतर स्वित्झर्लंड कोणत्या मोठ्या संघर्षात सापडला नाही, त्यामुळे जेव्हा विरोधी देशांना एकत्र यायचं होतं त्यासाठी स्वित्झर्लंड हे तटस्थ लोकेशन पहिली पसंती राहिली. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या दावोसमधील फ्लॅगशिप इव्हेंटमध्ये शंभरहून अधिक वेगवेगळ्या देशातील नेते आणि बिझनेसमॅन येतात. त्यांच्यामध्ये जगाला भेडसावणाऱ्या प्रश्नांविषयी चर्चा होते. या समिटचा सामान्य माणसाला काय फायदा होतो तर दावोसमध्ये वर्ल्ड इकॉनॉमी फोरमची बैठक बसते. इथे जगातील सर्वात मोठमोठ्या कंपनीचे सी ई ओ आणि विविध देशांचे पंतप्रधान आणि राष्ट्रपती एकत्र येतात. हे एक असं ठिकाण आहे जिथे गुगल, मायक्रोसॉफ्ट, ॲमेझॉन आणि रिलायन्स सारख्या कंपन्यांचे मालक एकाच छताखाली येतात. आता आपल्या मुख्यमंत्र्याचे तिथे जाण्याचे कारण म्हणजे आपल्या राज्यात गुंतवणूक आणणे हे आहे. आज गुजरात, तामिळनाडू, कर्नाटक सारखी राज्य गुंतवणुकीसाठी स्पर्धा करत आहेत. त्यामुळे जर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री तिथे गेले नाहीत तर मोठे प्रकल्प दुसऱ्या राज्यात जाऊ शकतात. त्यामुळे महाराष्ट्राची बाजू भक्कमपणे जागतिक पातळीवर मांडण्यासाठी ही भेट महत्त्वाची असते. आता अनेक लोकांना वाटत असेल की दावोसला गेल्यानंतर मुख्यमंत्री फिरण्याचा आनंद घेत असतील, तर हा तुमचा गैरसमज आहे, कारण तिथे मुख्यमंत्र्यांचं वेळापत्रक अत्यंत व्यस्त असतं. या ठिकाणी भेटीगाठींसाठी महाराष्ट्राचं एक खास दालन सुद्धा तिथं उभारलं जातं. या ठिकाणी महाराष्ट्राची ताकद, पायाभूत सुविधा, देण्यात येणाऱ्या सवलतींचं प्रदर्शन केलं जातं. बी टू जी म्हणजेच बिझनेस टू गव्हर्नमेंट भेटीसह मुख्यमंत्री थेट मोठ्या कंपन्यांच्या प्रमुखांशी बोलतात आणि त्यांना राज्यात फॅक्टरी काढण्यासाठी काय हवं याबाबत विचारणा करतात. एम ओ you signing जेव्हा एखादी कंपनी आपल्या राज्यात गुंतवणूक करण्यासाठी तयार करते त्यावेळी एक सामंजस्य करार तयार केला जातो. हे एक प्रकारचं वचन असतं की आम्ही राज्यात एवढे पैसे गुंतवू आणि एवढा रोजगार निर्मिती करू. आता कंपन्यांसोबत झालेले करार कागदावरच राहतात का असा प्रश्न तुमच्या मनात उपस्थित झालाच असेल तर त्याचं उत्तर नाही असं आहे. कारण गेल्या काही वर्षातील डेटावर नजर जर टाकली तर आपल्याला लक्षात येतं की दोन हजार चोवीसमध्ये राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दावोस दौऱ्यावेळी तब्बल तीन पॉईंट त्रेपन्न लाख कोटींचे करार केले होते. यातील ह्युंदाई मोटर्स प्रकल्प पुण्याजवळील तळेगावमध्ये सुरू देखील झाला आहे. त्याशिवाय अदानी समूहाचे डेटा सेंटर्स उभे करण्याचे काम मुंबईत युद्ध पातळीवर सुरू आहे. त्यानंतर दोन हजार पंचवीसमध्ये फडणवीसांनी तब्बल पंधरा पॉईंट सत्तर लाख कोटींचे एकूण चोपन्न करार केले होते, ज्यात रिलायन्सने तीन पॉईंट झिरो पाच लाख कोटींची गुंतवणूक जाहीर केली आणि सध्याच्या दोन हजार सव्वीसच्या दौऱ्यात पहिल्याच दिवशी चौदा पॉईंट पाच लाख कोटींचे एकोणीस करार झालेले आहेत. यातून जवळपास पंधरा लाख नोकऱ्या नव्याने निर्माण होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे थोडक्यात सांगायचे झाल्यास दावोस भेटीचा फायदा नोकरी, इन्फ्रास्ट्रक्चर यात होतोच, पण राज्याला अर्थव्यवस्थेत आघाडीवर नेण्यासाठी गुंतवणूक आवश्यक असून झालेले हे सर्व करार यशस्वीपणे मार्गी लावले तर महाराष्ट्र पुढच्या पाच वर्षात जगातील एक प्रगत औद्योगिक केंद्र बनू शकते. तर दावोस समिटबद्दलची ही इंटरेस्टिंग माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा व या समिटबद्दल अजून काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कॉमेंट्समध्ये विचारा व या व्हिडिओला लाईक करा. LetsUpp मराठीला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलोसुद्धा नक्की करा. धन्यवाद.